आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचा सोहळा देशभरात साजरा होणार. केवडिया इथल्या संचलनात महाराष्ट्राच्या चित्ररथाचा सहभाग. जहाज बांधणी आणि नौवहन क्षेत्रात भारतानं पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित केलं असल्याचं केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्र्यांचं प्रतिपादन. MUMBAI महानगरपालिकेच्या प्रभाग आरक्षणाची सोडत येत्या अकरा नोव्हेंबरला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये पाचशे ब्याण्णव अंकांची घसरण आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत नवी मुंबईत सुरू असलेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात ऑस्ट्रेलियाचं भारतापुढे विजयासाठी तीनशे एकोणचाळीस धावांचं आव्हान. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम होणार आहेत. ऐकूया याविषयी अधिक माहिती.
भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती उद्या आहे. दरवर्षी हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. यंदा शतकोत्तर सुवर्ण जयंतीचं औचित्य साधून देशभरात विविध कार्यक्रम होणार आहेत. गुजरातमध्ये केवडिया इथं स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार पटेल यांच्या स्मारकापाशी प्रजासत्ताक दिन संचलनाच्या धर्तीवर एकता संचलनाचं आयोजन करण्यात आलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. या संचलनात विविध राज्यांची पोलीस दलं, घोडदळ, उंटदळ इत्यादी सहभागी असतील. या संचलनात एकतेचा धागा या संकल्पनेवर आधारित महाराष्ट्राचा चित्ररथ सहभागी होणार आहे. या महोत्सवात येत्या सात आणि आठ नोव्हेंबरला सांस्कृतिक कार्यक्रमातही महाराष्ट्राच्या लोकपरंपरा दाखवणारं पंधरा ते वीस कलाकारांचं सादरीकरण असेल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज पाटणा इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. येत्या एक नोव्हेंबरपासून पंधरा नोव्हेंबरपर्यंत भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीदिनी म्हणजेच जनजातीय गौरव दिनापर्यंत भारत पर्व साजरं केलं जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात एकतीस ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या काळात भारत पर्वानिमित्त विविध उपक्रम होणार असून त्यात युवकांनी भाग घ्यावा असं आवाहन राज्य शासनानं केलं आहे. यात पदयात्रा, निबंध, वादविवाद स्पर्धा, चर्चासत्र, पथनाट्य अशा विविध आविष्कारातून सरदार पटेल यांच्या जीवनकार्याची ओळख करून दिली जाईल आणि या लोहपुरुषाला अभिवादन करण्यात येईल.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज केवडिया इथं एकता नगरमध्ये एक हजार एकशे चाळीस कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या पायाभूत सुविधा आणि विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली आणि ई बसना हिरवा झेंडा दाखवला.
जहाज बांधणी आणि नौवहन क्षेत्रात भारतानं पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित केलं असल्याचं प्रतिपादन केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी केलं आहे. ते आज MUMBI त भारत नौवहन सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. वास्को the gamma भारतात पोहोचण्यापूर्वी अनेक वर्षांपासून भारतीय व्यापारी समुद्रमार्गे जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले होते, असं ते म्हणाले. अमृत काळात नौवहन क्षेत्रातल्या भारतीय पारंपरिक ज्ञानाचा उपयोग करून घेतला पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं.
फिर से हमें हमारी विरासत से प्रेरणा लेकर डेवलप्ड कंट्री बनना है, विकसित भारत बनना है. और ये विकसित भारत बनना है तो फिर से हमें समुद्री मैरीटाइम सेक्टर को उजागर करना होगा. जब कोई व्यक्ति को अपनी ताकत पता लग जाती है ना, तो व्यक्ति कमाल कर देता है. हमें हमारी सभ्यता, हमारी ताकत, हमारी क्षमता को परिचय करवाना है.
भारतीय नौवहन क्षेत्रातल्या अग्रणी महिला कॅप्टन जे सी आनंद यांचा मांडवीय यांनी सत्कार केला. पशुपालन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. यानुसार वीज दरात सवलतीचा लाभ देण्याची कार्यपद्धती निश्चित झाली असून यामुळे पशुपालन व्यवसायाला चालना मिळेल, असं पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. पंचवीस हजारापर्यंत मांसल कुक्कुट पक्षी किंवा पन्नास हजारापर्यंत अंडी उत्पादक कुक्कुट पक्षी, पंचेचाळीस हजारापर्यंत क्षमतेचं अंडी उबवण केंद्र, शंभर दुधाळ जनावरांचा गोठा, पाचशे मेंढी किंवा शेळी गोठा तसंच दोनशे वराह असणाऱ्या पशुपालकांना या योजनेचा लाभ होणार आहे. या सवलतीचा लाभ मिळवण्यासाठी संबंधित पशुपालन प्रकल्पांनी पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय जिल्हा उपायुक्तांकडे नोंदणी करणं आवश्यक आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शालेय पोषण आहार कामगारांच्या मानधनात वाढ व्हावी यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला जाईल, असं आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिलं. शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत भुसे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. शालेय पोषण आहार कामगारांबाबत यापूर्वी राज्य शासनानं घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याला प्राधान्य दिलं जाईल. त्याचबरोबर इतर राज्यांनी घेतलेल्या निर्णयांचा अभ्यास करून किमान वेतन कायद्याबाबत देखील मार्गदर्शन घेतलं जाईल, असं भुसे म्हणाले. राज्यातल्या शासकीय रुग्णालयांमधल्या मृत्यूदर कमी करण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले आहेत. MUMBI त सेंट जॉर्ज रुग्णालयातल्या मृत्यूदर वाढीची गांभीर्यानं दखल घेऊन हसन मुश्रीफ यांनी आज तातडीची बैठक आयोजित केली होती, त्यावेळी ते बोलत होते. शासकीय रुग्णालयांमधल्या वैद्यकीय सेवेत सुधारणा घडवून आणण्यासाठी आवश्यक मनुष्यबळ, निधी आणि उपकरणांची उपलब्धता वाढवावी, अतिदक्षता विभागात खाटांची संख्या वाढवावी आणि या सुधारणांसाठी दीर्घकालीन आराखडा तयार करावा, असे निर्देश त्यांनी दिले.
MUMBAI महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांची तयारी वेगात सुरू झाली असून राज्य निवडणूक आयोगानं आरक्षण निश्चिती आणि सोडत कार्यक्रमाचं सविस्तर वेळापत्रक जाहीर केलं. त्यानुसार निवडणुकीसाठी अकरा नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढली जाईल. चौदा नोव्हेंबर रोजी आरक्षणाचं प्रारूप जाहीर झाल्यावर नागरिकांना आपल्या हरकती, सूचना नोंदवण्याची संधी मिळेल. वीस नोव्हेंबरपर्यंत या हरकती स्वीकारल्या जातील. त्यानंतर सर्व हरकतींचा विचार करून पालिका आयुक्त अंतिम निर्णय घेतील आणि आयोगाची मान्यता घेऊन अंतिम आरक्षण अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी शासन राजपत्रात प्रसिद्ध होईल. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार ही संपूर्ण प्रक्रिया निश्चित वेळापत्रकानुसार पूर्ण करणं बंधनकारक आहे. त्यामुळे MUMBAI महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी घेण्यात येतील हे आता स्पष्ट झालं आहे. भारतीय शेअर बाजारांमध्ये आज घसरण दिसून आली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर पाचशे ब्याण्णव अंकांची घसरण झाली आणि तो चौऱ्याऐंशी हजार चारशे चार अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकशे शहात्तर अंकांची घसरण नोंदवत पंचवीस हजार आठशे सत्याहत्तर अंकांवर बंद झाला. सेन्सेक्समध्ये नोंदणी झालेल्या तीसपैकी तेवीस कंपन्यांनी आज घसरण नोंदवली. यात ऊर्जा, तंत्रज्ञान या क्षेत्रांचा समावेश आहे. तर खनिज तेल, वायू, सिमेंट, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात आज वाढ पाहायला मिळाली. आयसीसी महिला विश्वचषक स्पर्धेत आज नवी मुंबईत डॉक्टर डी वाय पाटील स्टेडियमवर सुरू असलेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतापुढे विजयासाठी तीनशे एकोणचाळीस धावांचं आव्हान ठेवलं आहे. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आणि निर्धारित पन्नास षटकात सर्व गडी गमावून तीनशे अडतीस धावा केल्या. फिबी लिचफिल्डनं तडाखेबंद खेळी करत एकशे एकोणीस धावा केल्या. एडिस पेरीनं सत्याहत्तर तर ॲशली गार्डनरनं त्रेसष्ट धावांचं योगदान दिलं. माजी राज्यपाल रासू गवई यांच्या स्मारकाचं लोकार्पण आज अमरावती इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. गवई यांनी विविध पदांवर काम केलं. त्यांची संसदीय कारकीर्द उत्तुंग आहे. पक्षीय सीमा ओलांडून त्यांनी सर्वांसोबत संबंध ठेवले, त्यामुळे देशभरातील लोक त्यांच्याशी जोडले गेले, असं मुख्यमंत्री म्हणाले.
देशभरामध्ये वेगवेगळे लोक हे दादासाहेबांशी जुडलेले होते. यातले कदाचित नव्वद टक्के लोक असे असतील की ज्यांचा त्यांच्या पक्षाशी कधी संबंध आला नाही किंवा ज्यांचा त्यांच्या विचारांशी कधी संबंध आला नाही, पण त्यांचं दादासाहेबांवर नितांत प्रेम होतं, दादासाहेबांचा नितांत आदर होता. याचं एकमेव कारण हा त्यांचा स्वभाव होता.
हवामान. गेल्या चोवीस तासात मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी किमान तापमानात उल्लेखनीय वाढ झाली, तर कोकणात किंचित वाढ झाली. येत्या दोन दिवसात कोकणात सर्वत्र, विदर्भात अनेक ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात कोकणात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा वाहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचा सोहळा देशभरात साजरा होणार. केवडिया इथल्या संचलनात MAHARASHTRAच्या चित्ररथाचा सहभाग.
जहाज बांधणी आणि नौवहन क्षेत्रात भारतानं पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित केलं असल्याचं केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग आरक्षणाची सोडत येत्या अकरा नोव्हेंबरला. मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये पाचशे ब्याण्णव अंकांची घसरण आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत नवी मुंबईत सुरू असलेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात ऑस्ट्रेलियाचं भारतापुढे विजयासाठी तीनशे एकोणचाळीस धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.